सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक हो नमस्कार, मी कोमल, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 मध्ये. शिर्डी पोलिसांनी बुधवारी रात्री अवघ्या 10 तासात कोम्बिंग आणि मिसिंग शोध मोहिमेत 59 व्यक्तींचा शोध घेतला, तर 32 व्यक्तींना नॉन बेलेबल वॉरंट आणि 20 व्यक्तींना बेलेबल वॉरंट, तसेच 134 जणांना समन्स, 2 दारूबंदी केसेस, फरार असलेले 3 आरोपींना अटक अशी सर्वात मोठी कारवाई शिर्डी पोलीस निरीक्षक रणजित गलांडे यांनी त्यांच्या सहकाऱ्यांना बरोबर घेऊन केली असून एकच दिवशी सर्वात मोठी कारवाई शिर्डी पोलीस ठाण्यानं प्रथमच केल्यानं पोलिसांचे नागरिकांकडून कौतुक केलं जात आहे. जिल्हाभरात मंदिरात चोरी करणाऱ्या टोळीचा अखेर पर्दाफाश झाला आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं ही कारवाई करून 8 मंदिर चोरी प्रकरणं उघडकीस आणत राहाता तालुक्यातील तिघा चोरट्यांना अटक केली आहे. त्यांनी शिर्डी, राहुरी, लोणी, श्रीरामपूर तालुका, अहिल्यानगर तालुका पोलीस ठाणे हद्दीतील मंदिरात चोरी केल्याची कबुली दिली आहे. दीपक रावसाहेब कचरे, किरण बाळासाहेब राऊत आणि अजय उर्फ लाल्या वसंत बनसोडे अशी अटक केलेल्या चोरट्यांची नावं आहेत. श्रीरामपूर शहरातील मिनी स्टेडियममध्ये तलाठी कार्यालय आणि नगरपालिकेच्या जन आरोग्य केंद्राजवळ असणाऱ्या मोकाट जनावरांना लंपी या रोगाची लागण झाल्याचं आढळून आलंय. लंपी रोग हा संसर्गजन्य असल्यानं तो इतर जनावरांना सुद्धा होऊ शकतो. त्याचबरोबर या ठिकाणी तलाठी कार्यालय आणि जन आरोग्य केंद्रामध्ये नागरिकांचा सातत्यानं वावर असल्यानं या रोगाची लक्षणं नागरिकांना सुद्धा होऊ शकतात का याबद्दल तर्कवितर्क व्यक्त केले जात आहेत. नगर तालुक्यातील सोमवारी झालेल्या मुसळधार पावसामुळे वालुंबा नदी दुथडी भरून वाहत असल्यानं नदीवरील पूल पाण्याखाली गेल्यामुळे भाजी विक्रेते, व्यापारी, ग्राहक यांचं मोठा हाल झालेत. जीव धोक्यात घालून पाण्यातून वाट काढत त्यांना प्रवास करावा लागत होता. राळेगण, गुंडेगाव, वडगाव तांदळी, राळेगण म्हसोबा, देऊळगाव सिद्धी येथीलही अनेक प्रवासी काही काळ अडकून पडले होते. वालुंबा नदीवरील लेंडी ओढ्यावरील दोन्हीही पुलांची उंची वाढवण्यात यावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. पाथर्डी तालुक्यातील तिसगाव इथं मुख्यमंत्री पंचायत राज अभियान राबविण्याबाबत ग्रामसभा बोलवण्यात आली होती. विविध प्रश्नावरून या ग्रामसभेत राडा उडाला. महादेव मंदिरासमोर सरपंच मुनिफा शेख यांच्या अध्यक्षतेखाली ग्रामसभा सुरू झाली. ग्रामसेवक गणेश ढाकणे यांनी मुख्यमंत्री पंचायत राज अभियानावरील वाचन पूर्ण होताच विविध प्रश्नावरून या ग्रामसभेत भलताच गोंधळ उडाला. सह्याद्री टॉप 10 मध्ये वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, ahmednagar.
फोन 9850200017.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. राहुरी तालुक्यातील दवणगाव परिसरात माणुसकीला काळीमा फासणारी घटना उघडकीस आली आहे. 3 अल्पवयीन बहिणींवर तिघा जणांनी सलग 5 वर्ष वेळोवेळी बलात्कार केला. यामध्ये एका महिलेनं त्यांना मदत केल्याचं समोर आलंय. रक्षकच भक्षक बनलेल्या या घटनेमुळे जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. या घटनेतील दोघं पती पत्नी काही वर्षांपूर्वी विभक्त झाले. त्यांना 4 मुली होत्या. एका मुलीचं लग्न झाल्यानंतर आणि दोघं पती पत्नी विभक्त झाल्यानं मुलींच्या वडिलांनी त्या 3 अल्पवयीन बहिणींचं संगोपन करण्यासाठी त्यांना राहुरी तालुक्यातील एका नातेवाईकाच्या ताब्यात दिलं. तेव्हाच हा गैरप्रकार घडला. जमिनीच्या खरेदी खताची सातबारा उतारावर नोंद लावण्यासाठी तक्रारदाराकडे 10,000ची लाच मागून तडजोडी अंती 8,000 रुपये पंचासमक्ष स्वीकारताना वाडेगव्हाण येथील ग्राम महसूल अधिकारी दीपक भीमाजी साठे यास नगरच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकानं रंगेहात पकडलंय. त्याच्या विरोधात सुपे पोलीस ठाण्यात भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियम कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. श्रीरामपूर शहरातील मोरगे वस्ती येथील रहिवासी आणि खासगी वित्तीय कंपनीत एरिया मॅनेजर म्हणून कार्यरत असलेल्या विनय रमाकांत इनामके यांची तब्बल 5 लाख रुपयांची ऑनलाईन फसवणूक झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. पगारातून काटकसरीनं बचत करून ठेवलेली रक्कम क्षणात गायब झाल्यानं इनामके हतबल झाले आहेत. 22 ऑगस्ट रोजी सकाळी 9:15 वाजता इनामके यांना मोबाईलवर त्यांच्या HDFC खात्यातून 5 लाख रुपये वजा झाल्याचा मेसेज आला. त्यांनी तत्काळ बँकेच्या कस्टमर केअर विभागाशी संपर्क साधून खाते ब्लॉक केलंय. त्यानंतर त्यांनी राष्ट्रीय सायबर हेल्पलाईन क्रमांक 1930 वर तक्रार नोंदवली आहे. साहेब, लहान लेकरांना घेऊन आम्ही कसं जगतोय आम्हालाच माहीत. शेतातलं पीक समोर वाहून जाताना उघड्या डोळ्यांनी पाहिलं, घरात पाणी घुसलं, फुटका संसार पुराच्या पाण्यानं उघड्यावर पडला असं म्हणत महिला भगिनीनं फोडलेला हंबरडा सभापती राम शिंदे यांच्यासोबत उपस्थित अधिकाऱ्यांचं मन हेलावून टाकणारा होता. निंबोडी येथील अतिवृष्टी आणि सीना नदीच्या रौद्र रूपानं अनेक शेतजमिनीचं अतोनात नुकसान झालंय. लोकांच्या घरात पाणी घुसलं. उज्ज्वला किसन गरड या महिलेची कैफियत आणि डोळ्यातील अश्रू त्या अस्मानी संकटाने केलेली हानी किती विध्वंसक होती हेच सांगता येत होतं. चिचळी अमरापूरच्या श्री रेणुका माता देवस्थानात शारदीय नवरात्र उत्सवाची तयारी मोठ्या उत्साहात सुरू आहे. श्री क्षेत्र माहूरगड येथून पायी ज्योत आणण्यासाठी येथील 30 भाविक मार्गस्थ झाले. पाथर्डीचे माजी नगराध्यक्ष सुभाष घोडके, माजी नगराध्यक्ष जनाबाई घोडके, प्राध्यापक जनार्दन लांडे, विजया लांडे या दाम्पत्याच्या हस्ते ज्योतीची विधिवत महापूजा करण्यात आली. महाआरती झाल्यानंतर पायी ज्योत आणण्यासाठी भाविक रवाना झाले. या बातमीसोबत सह्याद्री टॉप 10 मध्ये आपण इथेच थांबूयात. मात्र तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.